नमस्कार, जय श्री कृष्णा. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण कृष्णाच्या सुंदर गवळणी ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रंगाने तू दिसतोस काळा, रंगाने तू दिसतोस काळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा. हो रंगाने तू दिसतोस काळा, रंगाने तू दिसतोस काळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा. डोईवर माठ भरलेले काठोकाठ, पिताना सांभाळ कान्हा उडेल त्यातील ताक. डोईवर माठ भरलेले काठोकाठ, पिताना सांभाळ कान्हा उडेल त्यातील ताक. हो आला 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 मुरलीवाला, आला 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 मुरलीवाला, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा. रंगाने तू दिसतोस काळा, रंगाने तू दिसतोस काळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा. मी राधा गोरी तू कृष्ण काळा, हात नको लावू कान्हा माझ्या पदराला. मी राधा गोरी तू कृष्ण काळा, हात नको लावू कान्हा माझ्या पदराला. आला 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 मुरलीवाला, आला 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 मुरलीवाला, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा. रंगाने तू दिसतोस काळा, रंगाने तू दिसतोस काळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा. एका जनार्दनी गवळण राधा, तिला जडली ही मोहन बाधा. एका जनार्दनी गवळण राधा, तिला जडली ही मोहन बाधा. हो आला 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 मुरलीवाला, आला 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 मुरलीवाला, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा. रंगाने तू दिसतोस काळा, रंगाने तू दिसतोस काळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती कारे तुझा डोळा. कान्हा रे कान्हा काढू नकोस खोड, नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा, पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा, पदर माझा सोड. कान्हा रे कान्हा काढू नकोस खोड, नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा, पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा, पदर माझा सोड. येता जाता यमुनेवरती छळसी मला, छळसी मला, लाज कशी नाही रे नंदाच्या मुला. येता जाता यमुनेवरती छळसी मला, छळसी मला, लाज कशी नाही रे नंदाच्या मुला. यमुनेच्या काठी लागू पाठी. नको घागर फोडू माझी दुसऱ्याची फोड, कान्हा रे कान्हा काढू नकोस खोड, नकोस खोड. पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड. सवंगड्यांचा मेळा घेऊन आलास तू, आलास तू, दह्या दुधाचा माठ फोडून गेलास तू. सवंगड्याचा मेळा घेऊन आलास तू, आलास तू, दह्या दुधाचा माठ फोडून गेलास तू. ऐक रे मुकुंदा सोड हा धंदा, विनंती मी करते कान्हा बोलून या सोड. कान्हा रे कान्हा काढू नकोस खोड, नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड. एक जनार्दनी कृष्णा तुझला विनवू किती, विनवू किती, गोकुळात राहण्या मजला वाट भीती. एक जनार्दनी कृष्णा तुझला विनवू किती, विनवू किती, गोकुळात राहण्या मजला वाट भीती. गवळण गरीब राधा तू कृष्ण राजा, गवळण गरीब राधा तू कृष्ण राजा, तुझी माझी जमल कशी गोकुळात जोड. कान्हा रे कान्हा काढू नकोस खोड, नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड. अरे थांब थांब कान्हा सजावू नको राणा जरा इकडे येशील का? थांब थांब कान्हा सजावू नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा सजावू नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? घागर घेऊनी पाणी अशी जाता, हो घागर घेऊनी पाणी अशी जाता, घागर फोडशील का माझी घागर फोडशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा सजावू नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध खाशील का? दही दूध खाशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा सजावू नको राणा जरा इकडे येशील का? इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? एक जनार्दनी पूर्ण कृपेने, एक जनार्दनी पूर्ण कृपेने, राधेला आणशील का? सांग राधेला आणशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा सजावू नको राणा जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा सजावू नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला. काय सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला. काय सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. तुझ्या मुरलीच्या नादान वेडी झाले मी गवळण, कसे कळत नाही तुला कान्हा धरी ते अडवून. तुझ्या मुरलीच्या नादान वेडी झाले मी गवळण, कसे कळत नाही तुला कान्हा धरी ते अडवून. छेडू नको रे कान्हा मला या जगात राहू दे, छेडू नको रे कान्हा मला या जगात राहू दे. कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला. काय सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. या चांदण्या स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल गावात, बोंब होईल गावात. या चांदण्या स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल गावात, बोंब होईल गावात. तुझ निमा जवळच नात जगात राहू दे, तुझं नि माझं जवळच नात जगात राहू दे. कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, हो डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला. काय सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.